हे सोड, हे सोड.
हा झालं झालं झालं, हा झालं, हा जाऊ जाऊ जाऊ, चला.
जाऊया.
वेन्स नाजूक आहेत, इतरांपेक्षा तो वेगळा आहे, त्याचा हार्ट जास्त दिवस ऍक्टिव्ह राहू शकत नाही मित्रांनो, आणि त्याला आयुष्य देण्याचा एक माझा प्रयत्न आहे मित्रांनो. विनंती आहे तुम्हाला, मी आज माझ्यासाठी नाही तर दशरथचा जीव वाचवण्यासाठी तुमच्या पुढे हात जोडायला तयार झालोय. आपल्या आश्रमातला सदस्य आहे म्हणजेच दशरथ, त्याचा बीपी नॉर्मल राहत नाहीये. किती बीपी आलता मगाशी?
47 106.
47 106 बीपी त्याचा कमी लागतोय. तर याच्या घरच्यांनी सोडायचं कारण हे आपल्याला खोटं सांगितलं असं मला वाटतंय. त्याला हृदयाचा कुठला तर त्याला विकार आहे, म्हणजे हार्टचा काय तर त्याला त्रास आहे, या गोष्टीतनं हे निष्पन्न होतंय. कारण एवढा ह्या वयात बीपी अबनॉर्मल राहणे चुकीचं वाटतंय. एकतर हार्ट नाजूक असेल, हृदयात छिद्र असेल किंवा बऱ्याच अशा गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड आहे. तर लाईव्ह तुम्हाला त्याचा आपण बीपी टेस्ट करतोय आणि दवाखान्यात सुद्धा जायची गरज पडणार आहे. इथनं पुढं बऱ्याच अशा टेस्ट त्याच्या करावं लागणार आहेत, ज्या टेस्ट सरकारीमध्ये होत नाहीत, फ्रीमध्ये होत नाहीत. या सर्व टेस्ट त्याच्या करणं खूप गरजेचं आहे, कारण बीपी कमी लागतोय. आईवडिलांनी सोडायचं त्याचं कारण की त्याचं हार्ट अबनॉर्मल आहे, त्याला हृदयाचा विकार आहे किंवा हृदयामध्ये त्याच्या छिद्र आहे. ह्यातलं एक कारण आहे की त्याला त्याच्या आईवडिलांनी आणून सोडलेलं आहे आणि कारण सांगितलं की त्याला भूत लागले म्हणून आणून सोडलं. तर मित्रांनो त्याचा बीपी बघू आणि काय योग्य ते हॉस्पिटलला त्याला खर्च येईल ते आपण 100% करूया, पण त्याचं आयुष्य वाचणं खूप महत्त्वाचं आहे. साहेबांनी बीपी चेक केलाय त्याचा, तर 107 आणि 47 आणि हार्ट रेट 41, म्हणजे 72 पाहिजे ते 41 आहे, 80 पाहिजे ते 47 आहे आणि 120 पाहिजे ते 107 आहे.
41 म्हणजे 72 पाहिजे, खूप कमी. 120.
तर नॉर्मल नाही. काय वाटतं डॉक्टर साहेब?
नाही, पहिला तर आपल्याला त्याचं ECG करावं लागेल.
ECG करावं लागेल.
आज ते प्रायव्हेटलाच करावं लागेल आणि CT angiography जी येते अराउंड 17-18 हजार रुपये खर्च येईल त्याचा प्रायव्हेटला.
बरं, होय, सरकारीमध्ये होत नाही.
सरकारीमध्ये ते इथे नाही आहे, मुंबईला किंवा पुण्याला, ससूनला किंवा मुंबईमध्ये KMला.
बरं, त्याचा हार्टचा विकार 100% आहे, तर बीपी त्याचा नॉर्मल.
कारण की सकाळी पण म्हणजे आता चेंज झाला पाहिजे होता थोडाफार, तेवढाच आहे.
बरं
47 जो लो बीपी आहे ना तो, कारण की जर घाबरला असता किंवा टेन्शनमध्ये असता तर त्याचा बीपी वाढला असता.
बरं, चालतं.
लो बीपीचा प्रॉब्लेम जो आहे तो म्हणजे काहीतरी हार्टचा इश्यू आहे तो
हार्टाचा इश्यू आहे त्यामुळे आणून सोडले घरच्यांनी.
असू शकतो.
तर ब्रेनचं राहू द्या, पण आता हार्ट रिलेटेड आपल्याला बघावं लागेल.
ब्रेनचा तर आहेच आहे, पण ते ब्रेनचं त्याला ब्लड सर्क्युलेशन होत नसणार तर ऑटोमॅटिकली हार्टला पण तो इश्यू झाला ना, म्हणजे दोन्ही कनेक्टेड असतात.
आता आता मग काय करू, हॉस्पिटलला जाण्याची गरज आहे,
आता आपण त्याला CTA करायला घेऊन जाऊया.
हॉस्पिटलला जाणं गरज आहे. अगोदर प्रायव्हेटला जाऊन त्याचं ECG वगैरे करू, चालतंय, घेऊन जा हॉस्पिटलला.
हां,
मित्रांनो, बीपी तुम्ही पाहिलेला आहे 47 आणि 107, पल्स रेट 41, खूप कमी आहे. त्याच्या घरच्यांनी त्याला सोडण्याचं कारण आहे त्याचा हार्ट प्रॉब्लेम, हृदय नाजूक आहे किंवा हृदय छिद्र आहे.
Salman
तर वेळ न घालवता आपण काय करूया, ह्या भावाला हॉस्पिटलला घेऊन जाण्याची गरज आहे. हॉस्पिटलला घेऊन जाऊया. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, पूर्ण अपडेट मी तुम्हाला देत आहे.
झोप ए झोप, काठी काढू.
झोप झोप, गप गप गप, झोप झोप झोप
झोप झोप झोप झोप ना, गादी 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 गादी.
झोप इथं झोप. अरे अरे,
अरे झोप रुमाल.
ओरडू नको दशरथ.
हा झोप झोप. काय नाही काय नाही करायचं. अच्छा हा, थांब थांब थांब.
पहिल्यापासूनच असंच करते का?
हे बघ हे बघ, पाणी आणतो,
कुठल्या म्हणताय हो?
पंढरपूर अनाथाश्रम.
पाणी आणतो, थांब.
नाही, असंच करते का?
पाय खाली कर, पाणी आणतो. हा
झोप झोप झोप, हा झोप.
हा, फोटो परत एक फोटो काढूया. हा हा, झोप.
डॉक्टर इन्स्ट्रुमेंट तुम्हीच लावा, माहिती बी येणार नाही.
काय काय नाही देणार देणार, लावू दे. त्याला हात पकडावा लागतो तर ते शांत राहतो. हा, पाणी प्यायचं होते.
फॅन खाली, फॅन खाली,
तिथं लावता येईल की,
फॅन खाली
फॅन खाली झोप.
तिथं येईल का लावता?
कनेक्ट तिथे आहे, ते पूर्ण शिफ्ट करावं लागेल.
इथं या बेडवर घ्यावं लागणार आहे पण
चल, पंखा लाव, पंखा लाव, पंख्याखाली झोप.
पंखा लावला. इकडे इकडे झोप, इकडे या पंख्याखाली झोप तुम्ही.
ये चल चल, पाणी प्यायले, पाणी पाणी प्यायले.
इकडे मॅडम.
हा, पाणी आणतो. इथं पाणी पाणी मिळेल का?
ECG monitor तिकडे आहे, ECG इथं करता येईल, ECG करता येईल इथं. मित्रांनो, दवाखान्यात याला आणलंय पण सहकार्य अजिबात करणार, कंटिन्यू ओरडतंय, कारण त्याचं ECG काढायचं आहे, कारण त्याचा BP तो नॉर्मल राहत नाही, त्याबद्दल त्याचं ECG करायचा आहे, तो नॉर्मल राहत नाही.
हा, गरम होते ना. हा, होय, पाणी ते नवीन जागा बघितल्यावर नवीन प्लेस बघितल्यावर ते चालेल. भजी खायला जायचंय ना?
कटलेट खायचा, कटलेट
कटलेट खायला.
कटलेट खायचा. लावा, काय करत नाही, लावा बिंदास.
बसते बसते केस
जसं हा, भजी खायला.
भजी खायला.
भजी आणि कटलेट ना,
नको नको, आज वडापाव खाऊ.
वडापाव खायचा काय? चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या आश्रमातील डॉक्टर आणि दशरथचं जास्त जुळतं, त्यामुळं डॉक्टर साहेबांच्या जवळ त्याला बसवले.
त्या इथंच असेल
हात हात दाखव.
हात दे दशरथ.
हा जसे हात दाखव.
हा झालं झालं झालं, हा झालं, हा जाऊ जाऊ जाऊ, चला.
हा, जाऊया जाऊ.
बसलं
पिवळा असल्यामुळे पाडलाय.
नको ठेवू.
निघलं काय ते सर, लावा ते.
हा, झालं.
ओके, हलू नका.
हात तेवढे दोन्ही बी हात तेवढं सरळ ठेवा लागतो.
हात खाली ठेव दशरथ. असं हुशार आहे दशरथ, हुशार आहे दशरथ आपला, आहे का नाही? कटलेट खाऊ आपण. हा, कटलेट खायचं ना?
चांगलंच.
तर मित्रांनो, त्या हॉस्पिटलला गेल्यानंतर त्याचे BP वगैरे चेक करण्यात आला, ECG काढण्यात आला आणि ECGमध्ये बरंच असा फरक दाखवत होता. त्यामुळं डॉक्टरांनी मोठ्या हॉस्पिटलला त्याला रेफर केलं. मोठ्या हॉस्पिटलला आलो आणि एन्जिओग्राफी त्याची केली. एन्जिओग्राफीमध्ये हे निष्पन्न झालं की त्याच्या हृदयाला ऑक्सिजनची लेवल त्याच्या हृदयापर्यंत कमी जात आहे. तर त्यांनी हे सांगितलं की त्याच्या हृदयाला ऑक्सिजनची लेवल कमी जात आहे, त्यामुळे त्याचा BP सतत कमी कमी होत चाललेला आहे. तर BP कमी होत असल्यामुळं वेनचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. त्याचं जे हार्टचे वेन आहेत ते सुद्धा खूप इतरांपेक्षा नाजूक आहे आणि वेनसुद्धा इतरांपेक्षा खूप बारीक आहेत मित्रांनो. तर मी डॉक्टरला एक प्रश्न विचारले, डॉक्टर याचं भविष्य कसं असू शकेल, हे किती वर्ष अजून हिची लाईफ चांगली जगू शकतोय? तर डॉक्टरांनी सांगितलं की मी एवढं जास्त काय सांगू शकत नाही, पण तुम्ही पुढं कार्डिओलॉजिस्टला जाऊन भेटा आणि त्याच्यानंतर तुमची ती योग्य ती त्यांनी माहिती देतील. तर कार्डिओलॉजिस्टला भेटणे त्यांनी सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक गोष्ट निष्पन्न झालेली आहे की दशरथच्या आईवडिलांना ही गोष्ट माहीत होती की दशरथला हृदयाचा प्रॉब्लेम आहे, त्याचा हार्ट इतरांपेक्षा नाजूक आहे. तर मित्रांनो, मला ह्या गोष्टीबद्दल तुम्हाला सांगत आहे की त्याच्या आईवडिलांना हा विषय माहीत होता की बाबा दशरथचं हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि दशरथचं हार्ट नाजूक आहे आणि तो जास्त दिवस या जगात राहू शकत नाही मित्रांनो. पण मला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय की आई वडिलांनी एवढ्या गोष्टी माहीत असताना त्याला आणून कसं सोडलं असेल. मित्रांनो, माझ्यावर ही जबाबदारी पडली, मला त्याबद्दल अजिबात वाईट वाटत नाहीये. मला गोष्टी ह्या वाईट वाटते की माझ्यावर ही जबाबदारी पडली याबद्दल मला अजिबात वाईट वाटत नाही मित्रांनो. फक्त मला एवढं वाटतंय की त्याच्या आईनं त्याला जन्म दिलेला आहे, त्याच्या पोटच्या गोळाने त्याने असं कसं आणून सोडलं असेल. मी 100% त्याचं आयुष्य वाढवण्यासाठी, त्याचं भविष्य वाढवण्यासाठी 100% प्रयत्नशील आहे मित्रांनो. मी त्याला काय सुद्धा होऊ देणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. जर त्याच्या आई वडिलाला मला एवढं सांगत आहे, तुम्हाला माहीत होतं ना त्याला हृदयाचा प्रॉब्लेम आहे, त्याचा हार्ट नाजूक आहे, त्याच्या हार्टचे वेन नाजूक आहेत, तुम्ही मला अगोदर सांगायचं होतं. तुम्ही एक फोन जरी करून सांगितलं, तुमच्या जवळच्या घरातल्या लोकांच्या जवळचे फोन आले मला की त्यांचा मुलगा आहे, त्याने जाणून बुजून सोडले. फक्त तुम्ही मला एवढं सांगत होतं की बाबा दशरथचा असा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा हार्टचा प्रॉब्लेम आहे, मी त्याच्यावर ट्रीटमेंट करायला सुरुवात केली असती. आज आश्रममध्ये त्याचा BP low झाल्यानंतर आम्हाला कळलं की बाबा त्याला काहीतरी त्रास आहे, त्यामुळे मी दवाखान्यात त्याला घेऊन गेलो. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर मित्रांनो अक्षरशः त्याचा BP low आला आणि ECG मध्ये सुद्धा बरेच असे प्रॉब्लेम आले. त्यांनी डायरेक्ट आम्हाला मोठ्या हॉस्पिटलला जायला सांगितलं. मोठ्या हॉस्पिटलमध्ये येऊन एन्जिओग्राफी केली तर हार्टला त्याच्या ऑक्सिजन लेवल भेटत नाहीये, वेन्स नाजूक आहेत, इतरांपेक्षा तो वेगळा आहे, त्याचा हार्ट जास्त दिवस ऍक्टिव्ह राहू शकत नाही मित्रांनो. आणि त्याला आयुष्य देण्याचा एक माझा प्रयत्न आहे मित्रांनो. विनंती आहे तुम्हाला, मी आज माझ्यासाठी नाही तर दशरथचा जीव वाचवण्यासाठी तुमच्या पुढे हात जोडायला तयार झालोय. तर दशरथचा जीव वाचवत आहे मित्रांनो आपल्याला, याची पुढची सगळी ट्रीटमेंट मी करणार आहे, पण याच्यामध्ये मला तुमच्या मदतीची गरज लागेल मित्रांनो. ज्याचे डॉक्युमेंट नसल्यामुळे याचं प्रायव्हेटला काय सरकारीमध्ये कुठलंच ऑपरेशन याचं होऊ शकत नाही. भविष्यामध्ये खूप मोठी त्याची हार्टची सर्जरी आपल्याला करावं लागेल असं डॉक्टर म्हणलेत, पण त्याचं आयुष्य जास्त नाही आहे असं सुद्धा डॉक्टर म्हणलेत. त्याच्या आईवडिलाला विनंती आहे, तुम्ही 1 रुपयाचा खर्च करू नका, मी लोकांकडे भीक मागून त्याचा खर्च करतो, पण सध्या त्याला तुमची गरज आहे, तुम्ही पुढाकार घेतला तर खूप चांगलं होईल मित्रांनो. एक कळकळीची विनंती करतो दशरथसाठी, दशरथचा जीव वाचवण्यासाठी तुमच्या मदतीची मला जर भविष्यात गरज लागली तर मी हात जोडून तुमच्याकडे विनंती करणार आहे. तुम्ही कृपया करून विनंती करा की दशरथचा जीव वाचला पाहिजे मित्रांनो. मी जास्त सध्या बोलू शकत नाही, कारण दशरथचा जीव वाचवायचं मला दशरथ आतमध्ये आहे, मला तिथं जायचं आहे, त्याला भेटायचं आहे, त्याला बोलायचं आहे, कारण त्याचा हृदयाचा विषय निघल मला कधीच वाटलं नव्हतं मित्रांनो. तर असू द्या, जे आहे ते आहे. देवाचरणी विठ्ठलाचरणी एवढीच प्रार्थना करतो की दशरथचं आयुष्य कसं वाढेल याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये मी जास्त बोलत नाही, याच्या रिपोर्ट आल्यानंतर पुढच्या अपडेट मी तुम्हाला अजून देत राहील.